आज आपल्याला इलेक्ट्रिकल साधी इस्त्री टेस्ट घेणे, दोष शोधणे, दुरुस्ती करणे व परत जोडणे. आता साधी इस्त्री बघितला तर त्या ठिकाणी ही साधी इस्त्री आहे. साधी इस्त्री खालच्या बाजूला हा सोलप्लेट हा खालच्या बाजूला, वर हा बेस प्लेट आणि या ठिकाणी हा हँडल आहे. ह्याच्या आतमध्ये इथं आकृती काढल्याप्रमाणे बघा, या ठिकाणी हा हँडल आहे. हँडल असं धरण्यासाठी हा हँडल असतो. हा टॉप वरच्या बाजूला असा असतो. हा जो बेस प्लेट आहे हा बेस प्लेट स्टेनलेस स्टील पासून बनवतात आणि त्याच्यावरती क्रोमिंग प्लेटिंग केलं असतं, कारण कपड्यावरती प्रेस करत असताना तो पुढे सरकायला पाहिजे. सरकते की नाही ते क्रोमिंग प्लेटिंग केलं असतं. त्यानंतर ही जी आहे ही कॉईल. आता कॉईल जी असते त्या ठिकाणी नायक्रोम तारेपासून बनवलेली कॉईल असते, सेमी कंडक्टर. त्यानंतर हा सप्लाय कॉर्ड, त्यानंतर हा सप्लाय कॉर्ड. सप्लाय कॉर्ड तुम्ही बघितला तर त्या ठिकाणी 3 कोर सप्लाय कॉर्ड असतो. 3 कोर सप्लाय कॉर्ड. त्या ठिकाणी इथं एल, त्या ठिकाणी एन आणि इथं ई. तो जो फेजची वायर असत्या तर त्या ठिकाणी इथं तांबडी वायर असते ती फेजची एल. त्यानंतर काळी वायर जी असत्या ती न्यूट्रलची आणि हिरवी वायर जी असते ती अर्थची. आता तुम्ही एक कॉईल, आता हे सप्लाय कॉर्डच्या साहाय्यानं आपण टेस्ट करायचं आहे. टेस्ट करत असताना आपण स्पॅनरच्या साहाय्यानं हे काय करायचं, हे खोलायचं आणि कंटिन्युटी बघायचं. आता हे खोलत असताना हा स्पॅनर घ्यायचा. स्पॅनर घेतल्यानंतर हे जे नट आहेत त्या ठिकाणी काय करायचं, हा असा हा खोलायचा. हे असं खोलायचं. इथनं खोलल्यानंतर आपल्याला हा वरचा टॉप सुट्टा होईल. टॉप झाल्यानंतर कॉईल कशी आहे बघा. असं हे नट स्पॅनरच्या साहाय्यानं काय करायचं, काढून घ्यायचं. काढल्यानंतर आपल्याला काय होईल, हा हँडल सुट्टा होईल. त्यानंतर वरचा टॉप जो आहे तो टॉप सुद्धा सुट्टा होईल आणि हे आतली बसवलेली कॉईल कशी आहे ते आपल्याला कळून जाईल. आता ही कॉईल ह्या वरच्या बाजूला हा ॲस्बेस्टॉस, म्हणजे तापल्यानंतर कॉईल जी आहे ती उष्णता वरच्या बाजूला न मिळता खाली सोलप्लेट आहे ना, हा सोलप्लेटलाच उष्णता मिळायला पाहिजे, असं नाही, म्हणून हा ॲस्बेस्टॉस सीट या ठिकाणी वरती बसवलेला असते, बरोबर. आता आतमध्ये कॉईल आहे, जी कॉईल आहे ती नायक्रोम तारेपासून बनवलेली असते. ही जी कॉईल आहे 450 वॅटची किंवा 700 वॅटची असते. 450 तर 450 वॅटची आहे. आता हे जे पातळ पातळ कागद दिसतो तो मायका सीट आहे.
अवाहक शीट, हा मायका शीट आहे. मायका शीट वरती ही चपटी नायक्रोम कॉईल अशी गुंडाळलेली असते. इथं बघा, अशी गुंडाळलेली आहे. हा, आणि याच्यावरती परत हा तापू नये म्हणून परत ॲस्बेस्टॉस शीट याच्यावरती बसवलेलं असते, ॲस्बेस्टॉस शीट. आता हे कॉईल आहे की नाही आहे कसं चेक करायचं, किंवा आपण जोडण्यापूर्वी ते कसं आहे की नाही कसं चेक करायचं? ही कॉईल घेतल्यानंतर आपण काय करायचं, सेरीज टेस्ट लॅम्पच्या साह्यानं, सेरीज टेस्ट लॅम्पच्या साह्यानं काय करायचं, याची कंटिन्युटी टेस्ट घ्यायचं. तर कंटिन्युटी टेस्ट कसं घ्यायचं? हा आपला सेरीज टेस्ट लॅम्प आहे. सेरीज टेस्ट लॅम्प बघितलं आपण, मगाशी बघितलंय, हा बल्ब लागतो शॉर्ट केल्यानंतर. आता हे कॉईल चांगला आहे नाही बघायचं जर असेल तर ह्या दोन्ही कॉईलच्या इथं लावायचं. जर दिवा मंद पेटला, जर दिवा मंद पेटला तर कॉईल चांगला आहे. असा हा दिवा फुल पेटला तर कॉईल खराब आहे. लक्षात आलं? आता हा कॉईल कसा पेटतोय बघा, मंद पेटला, लॅम्प मंद पेटला का नाही, लॅम्प मंद पेटला तर हे कॉईल चांगलं आहे असं समजायचं. लक्षात आलं? हे कॉईल चांगलं आहे समजायचं. मार्केटमध्ये 10 ते 12 रुपयाला ही कॉईल मिळत्या. कॉईल बनवायला किती सोपं आहे बघा. या ठिकाणी फक्त ही दोन स्क्रू काढलं तर आपली ही कॉईल निघते. दोन स्क्रू काढले की कॉईल बसवताना हा भाग जो आहे हा असा खाली बसवायचा आणि वरचा जो भाग आहे तो इथं वर पाहिजे, कारण हे उष्णता काय होते, शोषलं जाऊ शकत नाही, परिवर्तन होऊ शकत नाही, म्हणून काय वरच्या बाजूला असं बसलेलं आहे. असा हा उलटा बसवलं काय होतंय, वर तापल, खाली बेस तापणार नाही आहे. लक्षात नाही? तर ही साधी इस्त्री आहे. आता इथं कनेक्टर करत असताना इथे इन्सुलेटेड पुंगळ्या, चिनी मातीच्या पुंगळ्या करा. त्या ठिकाणी इथं स्टड आहे, स्टडला आपण इथं सप्लाय देतो सॉकेटमधनं. तर इथं चिनी मातीच्या इथं पुंगळ्या बसवलेल्या आहेत, त्याला इथं कनेक्ट करून ही कॉईल अशी बसते. हा ॲस्बेस्टॉस शीट, हा मायका शीट, ही नायक्रोमची कॉईल अशी गुंडाळलेली आहे आणि या कॉईलला कनेक्शन टर्मिनलला इथं बसवलेला आहे. आता हा जो आहे तो बेस प्लेट, मागा सांगितलं, त्या ठिकाणी इथं 1 2 3 स्टड असतात. आता काही इस्त्रीला हा स्टँड आहे, इस्त्री हा स्टँड आहे. आपण इस्त्री करत असताना नेहमी लक्षात ठेवायचं, हा स्टँडवरती इस्त्री असं ठेवायचं, स्टँडवरती इस्त्री असं ठेवायचं. आणि इस्त्री तापलंय की नाही बघण्यासाठी काय करायचं, नेहमी काय करायचं, थोडंसं पाणी मारलं तर आपल्याला लगेच कळतंय तापलंय की नाही आहे. आता इस्त्री बघताना असताना समजा आता इस्त्री तापलंय की नाही बघायचं झालं तर असं न बघता आता हा जो भाग आहे तो आपला काय रफ झालेला असतोय, काम करून काम करून हायला सेन्सेशन कमी असते, म्हणून असं बघितलं की झमकीनं हात लवकर पण येतो आणि इथं लवकर कळतंय तापलंय की नाही असं. इथं असं तापलंय की नाही बघतोय. डॉक्टर ताप कसं बघतात, असं बघतात का हात लावून?
कसं बघतात? असं बघतात. का बघतात? कारण इथं लगेच कळतंय, सेन्स इथं भाग खूप जास्त असतो, त्यामुळे काय होतंय, असं बघितलं की इस्त्री तापलं आहे की लगेच आपल्याला कळते, असं बघितलं कळते. त्यापेक्षा समजा आपण चादर टेबल असेल तर चादर वरती टाकला असतो किंवा बेडशीट वरती टाकला असतोय, असं बेडशीट वरती 1-2 सेकंद धरलं की बेडशीटला हात लावलं तरी सुद्धा आपल्याला तापला आहे की नाही हे कळतंय, बरोबर? तापला आहे की नाही हे कळतंय. आता इस्त्री करत असताना एक लक्षात घ्यायचं, लक्षात घ्या. आता गडबडीत समजा आपण बाहेर गावी जाणार आहे, बघितलं तर कपडे इस्त्रीचे नाही आहेत, मग आंघोळ करतो आणि इस्त्री करायला स्टार्ट करतो आपण, का नाही? हात म्हणजे ओला असतो थोडं पाय, त्यामुळे गडबडीत इस्त्री करत असताना समजा इस्त्री कधी असं ठेवलंय आणि कधी असं पडतंय का माहित नाही आहे, का नाही? चुकून कॉईल, ही कॉईल ह्या बॉडीला लागण्याची शक्यता असते, कधी तुटण्याची शक्यता असते. ह्या बॉडीला जर लागलं तर आपला शॉक बसणार तर नाही आहे. हा, म्हणून काम इस्त्री करत असताना साधं लक्षात घ्या, आपण चादरीची 4 घडी करतो आणि त्याच्यावरती आपण कपडे ठेवून प्रेस करतो. त्यापेक्षा काय करायचं, 2 घडी करायचं, चादरीचे 2 घडी करायचं आणि आपण चादरीवरती बसायचं आणि कपडे पण चादरीवरतीच घ्यायचं. म्हणजे काय झालं, आपण जमिनीचा संपर्क आला काय नाही, जमिनीचा संपर्क आला तरच त्या ठिकाणी आपला शॉक बसणार. लक्ष नाही, आज मंडळ पूर्ण झाल्यानंतर म्हणजे इस्त्री करताना काय करायचं, तर आपण चादर काय करायचं, बसून करणार असाल तर, टेबलावर करणार असाल तर खाली एखादा फळी घेतला किंवा साधं एक वर्तमानपत्र पेपर जरी टाकला त्याच्यावरती, वर्तमानपत्र पेपर किंवा पायपुसणी जरी आपले असते, साधे कापडाची पायपुसणी, रबराची पायपुसणी असते ना, त्याच्यावरती राहून जरी आपण इस्त्री करायला आलो तर मंडळ पूर्ण होत नाही. चुकून शॉक लागलंच म्हणजे शॉक झालंच तर आपल्याला त्यावेळी शॉक बसत नाही. हा, आता इस्त्री करताना इस्त्री नेहमी असं स्टँडवरती ठेवायचं. झाल्यानंतर सुद्धा इस्त्री पूर्ण झालं, आपण कपडे पूर्ण इस्त्री केलं, थोडासा भाग तापलेला असतो की नाही, परत असं जर ठेवलं तर काय होतंय, इथं मावशर तयार होतोय. तापला असल्यामुळे फरचीवर ठेवल्यावर काय होईल, इथं दव बिंदू साचतील का नाही, मग त्या ठिकाणी हा काय होतोय, गंजतोय, गंज पकडतोय. हा गंज पकडला की काय होतोय, परत प्रेस करताना तो पुढे ढकलला लवकर जात नाहीये का नाही. म्हणून काय करायचं, ताप झाल्यानंतर सुद्धा हा असा हा स्टँडवरती ठेवलं तर हा मावशर पकडणार नाही, हा त्या ठिकाणी राहणार. साधं तुम्ही उदाहरण घ्या, चहा आपण वाटी आणि ताटीमध्ये चहा प्यायला आलो आणि असं ठेवलं, 1-2 सेकंद ताटीमध्ये घालून ठेवलं, ताटीच्या खाली असं पाणी सुटते बघा, सुटतं का नाही, ते तापलेलं वाफ का होते खाली येते आणि पाणी सुटते का नाही. तसं हे तापलेलं मग इथं पाणी सुटणार का नाही, मग हे खराब होणार का नाही आहे, खराब होणार. म्हणून हा खराब होऊ नये म्हणून काय करायचं, झाल्यानंतर सुद्धा काय करायचं, असं स्टँडवरती ठेवायचं. आता इस्त्री तुम्ही साधी इस्त्री वापरा, ऑटोमॅटिक इस्त्री वापरा किंवा स्प्रे इस्त्री वापरा, त्याला 3 कोर सप्लाय कॉर्डच घ्यायचा.
कारण त्याला अर्थिंग असणं गरजेचं आहे. जर अर्थिंग नसेल तर आपल्याला काय होईल? शॉक बसेल. अर्थिंग नसेल तर शॉक कसा बसतो हे तुम्हाला सांगितलं. तर हा 3 कोर पिन आहे, इथं एल लिहिलेला आहे, इथं एन लिहिलेला आहे आणि इथं ई लिहिलेला आहे, नाही? तर आता हे काय करायचं, आपण चेक करायचं. त्या ठिकाणी इथं असा हा सप्लाय कॉर्ड धरायचा, सप्लाय कॉर्ड इथं धर, इथं दोन्ही बाजूला इथं धरा, असं इथं पण धर. हा, आता हा चेक करायचा चांगला आहे की नाही तर ओळखण्यासाठी काय करायचं, हा सिरीज टेस्ट लॅम्प आहे ना, इथं एक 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 व्हायला लावायचा. आता अर्थ आहे पुढे, हा इथं अर्थ आहे, या अर्थला हिरवे लावलं, इथं लावलं तर त्या ठिकाणी इथं मिळत नाही, इथं बघायचं हवं, इथं मिळत नाही, इथं अर्थ तो खराब आहे. आता इथं एल आहे का बघायचं, इथं मिळाला, हा चांगला आहे. जर चांगला असेल तरच लॅम्प लागणार, चांगला नसेल तर लॅम्प लागणार नाही. आता इथं लावलं एक, इथं बघायचं लागतंय काय, नाही आहे. इथं बघायचं लागतंय काय, लागणार नाही आहे. आता हा जो आहे तो दुसरा टोक इथं आहे, याला इथं एन बघितलं, एन मिळालं, तर हे दोन टोक चांगले आहेत, इथं मिळतोय काय, नाही आहे. हा न्यूट्रल आहे, इथं एन लिहिलेलं आहे काय बाबा, इथं एन लिहिलं, हा न्यूट्रल आहे, इथं एन मिळालं, हा फेज आहे, इथं मिळालं तांबडी वायरला तांबडी, पण इथं न्यूट्रल वायर इथं बघा ब्रेक आहे. असं ह्याचं कंटिन्युटी अखंडता टेस्ट घ्यायचं. काय घ्यायचं? कंटिन्युटी अखंडता टेस्ट घ्यायचं. म्हणजे हा सप्लाय कॉर्ड चांगला आहे की नाही कसं वरून ओळखू शकतोय काय, नाही आहे. मग कसं ओळखलं? हा STL न सिरीज टेस्ट लॅम्पच्या साहाय्यानं, सिरीज टेस्ट लॅम्पच्या साहाय्यानं काय ओळखलं? हा ओळखला. हा सुद्धा कॉईल आपण वरून ओळखू शकतोय काय, नाही आहे. वरून ओळखू शकतोय का? मग काय करायचं, STL न काय करायचं, कॉईल चांगला आहे नाही बाद झालंय, लक्षात असं बघितलं, हा लॅम्प लागला तरच कॉईल STL न आपण चेक केलं, कंटिन्युटी मिळाली तरच तो अखंडता मिळाला, तरच तो चांगला आहे. अखंडता नाही आहे म्हणजे हे ब्रेक असलं, तुटलं असलं तर बल लागणार काय हो, नाही आहे. लक्षात येते? अशा पद्धतीने हा चेक करायचा. चेक केल्यानंतर आपल्याला हा बल लागतो. बल लागला की काय समजायचं, त्या ठिकाणी हे इस्त्री चांगलं आहे. आता इस्त्रीमध्ये काय काय दोष निर्माण होतील? जर इस्त्रीमध्ये पिन घातल्यानंतर समजा फ्यूज गेला, नाही, पिन घातलं की आपण बटन दाबलं की लगेच फ्यूज गेला, मग काय सांगायचं, इस्त्री चेक करायचं, इस्त्री शॉर्ट आहे का बघायचं, फेज आणि न्यूट्रल विरोधाशिवाय एकत्र आलं तर त्या ठिकाणी इस्त्री का होईल, शॉर्ट होणार. शॉर्ट झालं की फ्यूज जाणार. मग आपण प्लग मधनं पहिल्यांदा इस्त्री काढायचं, आणि परत फ्यूज घालायचं आणि चालू करायचं. इथं तर सपला आहे, इस्त्रीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. आता इस्त्री तापत नाही, इस्त्री तापत नाही आहे का नाही? मग त्या ठिकाणी बघायचं कॉईल आपण व्यवस्थित बसवलेलं आहे का नाही बघायचं. कॉईल हा जो आहे हा दिसतोय आपल्याला आरशासारखा इथं, फक्त हा नेहमी खालीच पाहिजे. लक्षात आलं? हा बेस वरच्या बाजूला, हा जो आहे आजबेस्टॉस सी हा वर पाहिजे. तापणारा इथून उष्णता सोलप्लेटला मिळणार, तापणाऱ्या प्लेटला सोलप्लेटला ते उष्णता मिळणार, म्हणून ही कॉईल अशीच बसलं पाहिजे. चुकून अनावधानपणानं आपण उलट कॉईल बसवलंय का बघायचं. उलट बसवलं तर हा काय होणार, टॉप तापणार इथं का नाही, आणि खाली बेस तापणार नाही आहे हे बघायचं. समजा आता कॉईल बटन चालू केल्यानंतर तापलं नाही तर काय करायचं, ही कॉईल बघायचं. लक्षात आलं? त्यानंतर समजा इस्त्रीला हात लावल्यानंतर शॉक बसतो का नाही, इथला हात लावल्यानंतर बारीकसा शॉक बसतो. मग काय करायचं, त्या ठिकाणी त्याचा अर्थ चेक करायचं. कुठं लिकेज करंट असते लहानसं लिकेज करंट, हा जो आहे हा भाग त्या ठिकाणी कनेक्शन करताना ह्या टर्मिनल लागतोय बघायचं. ह्या टर्मिनल लागला तर काय होईल, हे बॉडी शॉर्ट होणार, बॉडीला हा फेज लागणार, मग इथं हात लावल्यानंतर शॉक बसणार. मग ते कुठला भाग खोलून करायचं, टेस्ट करायचं. मग त्या ठिकाणी खोलून काय टेस्ट केल्यानंतर कुठला भाग त्याला टच झालाय का बघायचं, तर दोष निवारण करायचं, परत जोडायचं. परत जोडल्यानंतर परत STL न ओपन सर्किट टेस्ट ओपन आहे का बघायचं. ओपन असेल तर इस्त्री तापणार आहे काय, हे मंडल पूर्ण झाल्याशिवाय तापणार आहे काय, नाही तापणार. त्यानंतर शॉर्ट सर्किट दोष कुठला आहे का बघायचं. फेज वायर कुठं बॉडीला टच झालंय काय, न्यूट्रल वायर कुठं बॉडीला टच झालंय का, अर्थ वायर कुठं फेजला टच झालंय काय, अर्थ वायर कुठं न्यूट्रलला टच झालंय काय, हे STL न सगळं बघायचं. बघलं? त्यानंतर कंटिन्युटी मार्क बघितलं, त्यानंतर कंटिन्युटी बघितलं, हा लॅम्प लागला, ओके सिग्नल मिळालं तर इस्त्री चांगलं आहे असं समजायचं. लक्षात घ्या, हा इस्त्री चांगलं असं समजायचं. आता हा टेस्ट करत असताना कसं टेस्ट करायचा, सिरीज टेस्ट लॅम्प तुम्हाला सांगतो. सिरीज टेस्ट लॅम्प, तर सिरीज टेस्ट लॅम्प मध्ये काय करायचं, हा एक बल्ब आहे, इथं याला द्यायचं, इथं याला द्यायचं आणि ही दोन टोकं आपल्या जवळ घ्यायचं. इथं पिन घातलं, इथं सप्लाय दिला याला, त्या दोन टोकं आपल्या जवळ आली, इथं ही दोन टोकं आपल्या जवळ आल्यानंतर काय करायचं, आपण सप्लाय दिल्यानंतर ही दोन टोकं टच केली की हा दिवा पेटणार, हा बाजूला केली की हा दिवा बंद होणार. असं या ठिकाणी इथं असा हा कॉईल घेतला आपण.
हे कॉइलचे दोन टर्मिनल आहेत, हे टर्मिनल इथं आणि हा टर्मिनल इथं. अशा पद्धतीनं हा एक कॉईल चांगला आहे की नाही एसटीएल आपण चेक करायचं. नाही कॉईल हे चेक करायचं. जर हे कॉईल इथं मध्ये हा ब्रेक झाला, ते कॉईल इथं हा ब्रेक झालं तर काय समजायचं? तर ह्या लॅम्प लागणार काय आता इथं? इथं हा असा तुटलेला आहे तर हे बल लागणार काय? लागणार नाही. हा बल लागणार नाही. ज्यावेळी हा कंटिन्युटी मिळेल त्याच वेळी हा बल लागणार. लक्षात आलं? हे कॉईल कशी चेक करायचं? अशा पद्धतीनं चेक करायचं. त्याच पद्धतीनं ही वायर जी आहे थ्री कोर वायर आहे का नाही, तर त्या ठिकाणी थ्री कोर वायर इथं पिन आहे, तर त्या ठिकाणी पिन सुद्धा काय करायचं, एक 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 हे टोक आणि हा पिन, हे दुसरं टोक, हे टोक, तिसरं टोक, हा टोक, म्हणजे अशा पद्धतीने एक एक लावून आपण अशा पद्धतीनं हे वायर सप्लाय कॉर्ड व्यवस्थित आहे की नाही हे चेक त्या ठिकाणी करायचं. आता पूर्ण इस्त्री आहे असं का नाही, पूर्ण इस्त्री असा कॉईल जोडलेला आहे. त्या ठिकाणी हे टर्मिनल आणि इथं हा अर्थ, तीन टर्मिनल असतात. मग त्या ठिकाणी काय करायचं, एसटीएल न पहिल्यांदा हे आणि हे बघायचं, तिथं कंटिन्युटी टेस्ट, इथं कंटिन्युटी टेस्ट, त्यानंतर बघायचं हे टर्मिनल खोलायचं, त्या ठिकाणी इथं लावायचं. जर दिवा लागला, हा लॅम्प लागला तर त्या ठिकाणी बॉडी शॉर्ट आहे असं समजायचं. लक्षात आलं? इथं लावून बघायचं, त्याच पद्धतीनं इथं लावून बघायचं, जर दिवा लागला तर बॉडी शॉर्ट आहे समजायचं, कुठेतरी बॉडीला वायर टच झाल्या असं समजायचं. हा कनेक्शन वायर.